नमस्कार मित्रांनो, सध्या राजकीय वातावरणात महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या आरोपांची चर्चा खूप चालू आहे. ही चर्चा फिरते सांगली जिल्ह्यातील मिरजमधील जनसुराज्य शक्ती पार्टीचा युवा अध्यक्ष समित कदम यांच्याभोवती. खोटी प्रतिज्ञापत्रे सादर केली तर ईडीच्या कारवाईपासून सुटका करण्याची ऑफर देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला दिली होती, असा आरोप माजी गृहमंत्री व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार अनिल देशमुख यांनी केल्यामुळे खळबळ उडाली असून फडणवीसांच्या ऑफरचा देशमुख यांनी आता गौप्यस्फोट केला आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी केलेल्या शंभर कोटी रुपयांच्या वसुली प्रकरणाच्या आरोपातून सुटका हवी असेल तर चार खोटी शपथपत्रे सादर करून देण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी ऑफर दिली होती आणि ती ऑफर घेऊन समित कदम आपल्याकडे आल्याचे अनिल देशमुख यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये आरोप केला. काय आहे हे प्रकरण आणि कोण आहे समित कदम, आपण पाहूयात. नमस्कार, मी sudhirgodake, आपण पाहताय S G YouTube channel. Bogus प्रतिज्ञापत्रावर स्वाक्षरी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी समित कदम याला आपल्याकडे पाठवले होते, असा थेट आरोप अनिल देशमुख यांनी केला. समित कदम हा सांगलीच्या मिरजमधील जनसुराज्य शक्ती पार्टीचा युवा विंगचा अध्यक्ष असल्याची माहिती समोर आली आहे. ही प्रतिज्ञापत्र दिल्यास ईडीची कोणतीही कारवाई होणार नाही अशी ऑफर समित कदमामार्फत फडणवीस यांनी दिली होती. ही व्यक्ती अनेकदा आपल्याकडे आली होती असे देशमुख यांनी सांगितले. त्याचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे संबंध आहेत. त्यांचे अनेक फोटो दिसतील. त्याचे फडणवीसांशी घरगुती संबंध आहेत. समित कदमची पत्नी देवेंद्र फडणवीसांना राखी बांधतानाचेही फोटो आहेत. समित कदम साधा नगरसेवक नाहीये. देवेंद्र फडणवीसांनी त्याला वाय सुरक्षा दिली आहे. आता हा इतका कोणता कामाचा माणूस आहे की ज्याला या सरकारनं वाय सुरक्षा दिली आहे, असा सवालही अनिल देशमुख यांनी केला आहे. मिरज सांगलीत चौकशी केली तर कुणीही तुम्हाला सांगेल की समित कदम आणि देवेंद्र फडणवीसांचे काय संबंध आहेत, असा दावाही अनिल देशमुख यांनी केला. समित कदमने त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांना फोन लावला. तो मला पाच ते सहा वेळा भेटला. मी फडणवीस यांचा मेसेज घेऊन आल्याचे त्याने मला सांगितले. त्याने एका लिफाफ्यात प्रतिज्ञापत्र आणले होते. मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी केलेल्या शंभर कोटी रुपयांच्या वसुली प्रकरणाच्या आरोपातून सुटका हवी असेल तर चार खोटी शपथपत्र सादर करून देण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी ऑफर दिली होती. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व तत्कालीन मंत्री आदित्य ठाकरे यांना बोगस प्रकरणामध्ये अडकवण्यासाठीही फडणवीस यांनी आपल्यावर दबाव आणला होता. एका अन्य प्रतिज्ञापत्रात अनिल परब यांच्यावर आरोप होते, तर अजित पवार यांनी मला गुटखा व्यावसायिकाकडून वसुली करण्यासाठी सांगितल्याचे एक प्रतिज्ञापत्र होते. ही खोटी प्रतिज्ञापत्रे घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या विश्वासातील व्यक्ती समित कदमला आपल्याकडे पाठवले होते. ज्या पद्धतीने माझ्यावर हा दबाव टाकला गेला, उद्धव ठाकरेंना खोट्या आरोपात फसवण्याचा दबाव मी समजू शकतो, कारण ते राजकीय विरोधक आहेत. पण त्यांचा मुलगा आदित्य ठाकरेवरही आरोप करायला सांगितले. तीन वर्षापूर्वी अजित पवार त्यांचे विरोधक होते, त्यामुळे त्यांचं समजू शकतो, पण त्यांचा मुलगा पार्थवरही आरोप करायला सांगितले. म्हणजे राजकीय विरोधकांच्या मुलांनाही खोट्या आरोपात कसं अडकवता येईल याचा प्रयत्न तीन वर्षापूर्वी केला, अशी टीकाही अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली.
समित कदम व माझ्या भेटीचे व्हिडिओ शूटिंग आहे. मी योग्य वेळेला या संदर्भातील व्हिडिओ जारी करेन, असेही देशमुख म्हणाले. अनिल देशमुखांच्या या आरोपावर देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलं आहे. अनिल देशमुख हे विनाकारण अपप्रचार करत आहेत. त्यांनी आधी त्यांच्याकडचे पुरावे जाहीर करावेत, त्यानंतर मी माझ्याकडे असलेले व्हिडिओ क्लिप्सही जाहीर करेन, असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला अनिल देशमुखाकडे पाठवले नव्हते, तर मविआ गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या विनंतीवरून त्यांना भेटायला गेलो होतो. मनी लॉन्ड्रिंग केसमधील अडचणी कमी करण्यासाठी देशमुख यांना अमित शहा, फडणवीस यांच्या मदतीची अपेक्षा होती, असा दावा समित कदम यांनी केला आहे. या प्रकरणाशी देवेंद्र फडणवीस यांचा काहीही संबंध नाही. अनिल देशमुख हे त्यावेळी गृहमंत्री होते. त्यांच्या परवानगीशिवाय त्यावेळी त्यांना भेटणे शक्य नव्हते, असेही समित कदम म्हणाले. याचवेळी देवेंद्र फडणवीस आणि समित कदम एकत्र असलेले अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. समित कदम हे देवेंद्र फडणवीस यांना पुष्पगुच्छ देत असल्याचे एका फोटोत दिसत आहे, तर कदम यांना वाढदिवसानिमित्त फडणवीस शुभेच्छा देत असल्याचा एक फोटोही समोर आला आहे. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख यांनी मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात जवळपास तेरा महिने मुंबईतील तुरुंगात तुरुंगवास झाला होता. उद्धव ठाकरे यांना लिहिलेल्या पत्रात परमबीर सिंग यांनी देशमुख यांच्यावर मुंबईतील बार आणि पबमधून पैसे उकळण्यासह दरमहा शंभर कोटी रुपयांची व्यवस्था करण्यास पोलीस अधिकारी सचिन वाझे याला सांगितल्याचा आरोप केला. अनिल देशमुख यांनी परमबीर सिंग यांच्या आरोपानंतर राजीनामा दिला आणि नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ईडीने आणि नंतर सीबीआयने त्यांना अटक केली. नंतर एम यू ए सरकारने उपरोक्त आरोपानुसार परमबीर सिंग विरुद्ध पाच एफ आय आर नोंदवले आणि डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये त्यांना निलंबित करण्यात आले. नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने म्हणजेच एन आय एने परमबीर सिंग यांची अँटिलिया प्रकरणासंदर्भात ही चौकशी केली, ज्यामध्ये त्यांचे जबाब नोंदवण्यात आले, मात्र कारवाई झाली नाही. महाराष्ट्रात सत्ताबदल झाल्यानंतर एकनाथ शिंदे सरकारने मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांच्यावरील सर्व आरोप फेटाळून लावले. राज्याच्या गृह विभागाने जारी केलेल्या आदेशानुसार त्यांच्यावरील खटला देखील बंद करण्यात आला. राज्य सरकारने परमबीर सिंग यांचे निलंबनही मागे घेतले, जे तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने लादले होते. सिंग यांना बारा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी निलंबित करण्यात आले आणि ते तीस जून दोन हजार बावीस रोजी सेवानिवृत्त झाले. सरकारी आदेशानुसार निलंबनाच्या तारखेपासून ते सेवानिवृत्त होईपर्यंतचा कालावधी ते कर्तव्यावर असल्याचे समजले जाईल. फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या मुंबईतील निवासस्थान अँटिलियाबाहेर कथितरित्या स्फोटके सापडल्याने I P S अधिकाऱ्याच्या भोवतीचा वाद सुरू झाला होता. सिंग हे तर आरोपातून मुक्त झाले. देशमुख यांच्यावर शंभर कोटी रुपयांच्या मनी लॉन्ड्रिंगचे आरोप होते, मात्र त्यांच्यावर दाखल केलेल्या ईडी चार्जशीटमध्ये चार कोटी सत्तर लाख रुपयांचा उल्लेख होता. या केसमध्ये पोलीस अधिकारी सचिन वाझे आरोपी होता. तो पुढे माफियाचा साक्षीदार झाला, पण साक्षीदारच गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असल्याचे निरीक्षण कोर्टाने नोंदवले आणि प्रश्न उपस्थित केले.
त्याचबरोबर मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी न्यायालयीन आयोगाला सांगितले की महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरील भ्रष्टाचाराचे त्यांचे आरोप ऐकीव माहितीवर आधारित आहेत. म्हणजेच श्री सिंग यांना दिलेली माहिती काही अधिकाऱ्यांनी प्रदान केलेली होती, त्याचे कोणतेही पुरावे त्यांच्याकडे नाहीत. थोडक्यात आरोप सिद्ध न होता देशमुख यांना तेरा महिने तुरुंगवास भोगावा लागला असंच म्हणावं लागेल. देशमुख हे तुरुंगातून सुटल्यावर त्यांच्या विरोधात कुंभांड रचण्यात आले, पैसे दिले नाहीत, घेतले नाहीत, तरी त्यांच्यावर शंभर कोटी रुपयांचे आरोप करण्यात आले, त्यांना नाहक तुरुंगात ठेवण्यात आले. देशाची लोकशाही, न्यायव्यवस्था यासाठी ही काळजी करण्याची व चिंतेची बाब आहे, अशी तीव्र प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली होती. पण या सर्व घटनेवरून असा प्रश्न पडतोय की अनिल देशमुख यांना फडणवीस यांच्यावर आरोप करायला तीन वर्षे का लागली? ज्यावेळी ते गृहमंत्री होते त्यावेळी समित कदम आणि फडणवीस यांच्यावर त्यांनी कारवाई का केली नाही? हा गौप्यस्फोट करायला तीन वर्षे का लागली? इतक्या मोठ्या नेत्याचा आपल्याकडे पुरावे आहेत हे लक्षात यायला इतका कालावधी कसं काय लागला? हे आरोप करणं म्हणजे बालिशपणा आहे की खरंच त्यात काही तथ्य आहे? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा हा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.